अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय पुसेगावच्या मैदानाला आणि पुसेगावला जात असताना फलटणवरून पुसेगावला जात असताना किंवा आपण जर वॉटर स्टेशनवरून अ, इकडं आला तर जाताना बुध हे गाव लागतं. बुध हे गाव फक्त महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण भारताला आता माहीत झालं आहे. विठ्ठल नानांचं गाव म्हणून ओळखलं जातं. तर जाताना मला विठ्ठल नानांचा गोटा, घर ह्या सगळ्या गोष्टी इथं दिसल्या आणि म्हणून आपण आलोय अ, विठ्ठल नानांच्या गोट्यावरती. मागं पाहू शकता मामांची अ, चा फोटो आहे, त्यांचं दर्शन सुद्धा आपण घेतलंय. आणि आजूबाजूला त्यांनी जे काही कमवलंय नानांनी, सर्जानं आणि त्यांच्या कारकिर्दीच्या अ, काळामधल्या ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आपण व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो बघा कलिंदर गुंजरून देते छोटा सर्जा.